विधानसभेला अ, तुम्ही आमदार होता, त्यांनी तुमचा प्रचार केलेला आहे, आता तुम्ही त्यांच्या विरोधात जाणार आहे, काय कसं वाटतं?
विषय असा आहे, त्या त्यावेळेसची राजकीय परिस्थिती काय होती ते त्याच्यानुसार ते ठरत राहतं. मी म्हणजे माझे वडील सुरुवातीपासून पवार कुटुंबाबरोबर आहे. शरद पवार साहेब, अजितदादा पवार, सुप्रियाताई हे सगळे आम्ही त्यांच्या कुटुंबातले आहेत. त्याच्यानंतरही मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच राहणार. पूर्वी पण मी जेव्हा दोन हजार चौदाला निवडणूक लढवली तेव्हा डॉक्टर अमोल कोल्हे शिवसेना पक्षामध्ये होते आणि आमची खूप पूर्वीपासूनची मैत्री. ते शिवसेनेत जरी होते तरी मी त्यावेळी राष्ट्रवादी होतो, ते आता राष्ट्रवादीत आले तरी मी राष्ट्रवादीत होतो. राष्ट्रवादीचे दोन चक्र झाले, ते एक पसंती त्यांनी केली, एक पसंती कामाच्या दृष्टिकोनातून मी केली असेल. तर हे राजकीय स्थित्यंतर, पक्ष स्थित्यंतर होत राहतात. पण ते पूर्वीपासून मित्र आहेत, आजही आहेत आणि पुढेही राहतील. म्हणून ते तेव्हा असं केलं, मग आता असं केलं, मग असं केलं, असं नाही. हे फक्त राजकीय परिस्थितीनुसार पुढे जावं लागतं.